अकोला gst विभागातर्फे शोध मोहीम राबवण्यात आली, ज्यामध्ये पान मसाल्याच्या दुकानांना विशेष भेट देऊन तेथे तपासणी करण्यात आली. यावेळी त्यांनी संबंधित दुकान चालक नियमितपणे व सक्षमपणे gst भरत आहे की नाही याची चौकशी झाल्यामुळे इतर व्यापाऱ्यांमध्ये गोंधळ उडाला. मात्र ही नियमित तपासणी असल्याचे सांगण्यात आले आहे. gst विभागाने किराणा मार्केट, अलंकार मार्केट आणि भाजी मार्केटमधील गोदामांसह दुकानांची तपासणी केली. औरंगाबाद आणि मुंबई अधिकारी येथील gst विभागाने कोणतीही पूर्व माहिती न देता हा छापा टाकला आहे. या काळात या ठिकाणी gst चोरी झाली आहे का याचा तपास करण्यात आला, ज्यामध्ये पान मसाला, सुपारीची आदी दुकानांचा समावेश होता.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.